पण कोपरगाव तालुक्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील हे शेवटचं गाव वेस सोयगाव या ठिकाणी तुषारभाऊ गोसावी यांची GM सीडच्या राजवर्धन ह्या कांद्याची रोपवाटिका तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि ही रोपवाटिका सुरू असताना आपण पेरणी यंत्राच्या साहाय्याने किती किलोमध्ये किती बियाणं पडतं, दोन ओळीतलं अंतर किती, दोन बियातलं अंतर किती, या संदर्भातला व्हिडिओ बनवण्यासाठी आणि शनेश्वर शिरोळे हे आमचे मित्र आहे, यांच्याकडून काही मार्गदर्शन घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या शनेश्वर भाऊ, सरासरी एक मार्गदर्शन असं पाहिजे, आपण कांद्याची रोपवाटिका तयार करत आहोत, बरोबर? तर 8 किलो बियाणं तुषार भाऊंनी या ठिकाणी आणलेलं आहे. 4 किलो बियाण्यामध्ये सरासरी 6 ते 7 गुंठे रान पडतं.
होतोय.
आणि आता हे दोन ओळीतलं, दोन दात्यातलं अंतर किती आहे?
हे दोन दातातलं जे अंतर आहे 6 इंच आहे.
6 इंच आहे, बरोबर. आता त्यातले एक दाता तिथं पुढे आहे, एक इथं आणि इथे एक.
थोडं
किती दाते आहे सगळे?
7 दात.
7 दाते आहे. आणि जर आपल्याला 1 एकराची रोपवाटिका जर तयार करायची असेल तर सरासरी 2, 2.5, 3 किलोमध्ये 1 एकर क्षेत्र जर निसर्गाने साथ दिली तर 2 किलोमध्ये 1 एकर लागतं.
सरासरी 2 किलो सरासरी होतो.
आता हा झाला रोपवाटिकेचा विषय. दुसरा विषय असं, जर आपल्याला डायरेक्ट पेरूनच जर कांदे करायचे असेल तर एकरी किती किलो बियाणं लागतं?
एकरी 2 किलो सरासरी बियाणं लागते, म्हणजे 2 किलो पडत नाही, पण सरासरी 2 किलो शेतकऱ्यांना आपण सांगतो.
हा, 1700-1800 ग्रॅम बियाणं या ठिकाणी पडतं, परंतु 150-200 ग्रॅम बियाणं शेवटी पेटीमध्ये शिल्लक राहत.
यंत्रामध्ये शिल्लक राहत.
आता या ठिकाणी ही पेरणी सुरू आहे. हे जे रान आहे हे सोयाबीन पिकाचं रान आहे, परंतु ह्या रानामध्ये संभाव्य धोका आपल्याला एक होऊ शकतो. आता या ठिकाणी आपण बघू शकतो, हा सोयाबीनचा जुना पाला या ठिकाणी पडलेला आहे आणि आपण हाय त्या रानामध्ये रोटरी मारली होती अगोदर, रोटरी मारून रान तयार केलं आणि त्या रानावरतीच या पेरणी यंत्राच्या साहाय्याने, छोट्या ट्रॅक्टरचं हे जे पेरणी यंत्र आहे 7 दात्याचं, 7 दात्याचं पेरणी यंत्राच्या साहाय्याने आपण या ठिकाणी बियाण्याची पेरणी करत आहोत. परंतु सोयाबीन असेल किंवा मूग असेल, ह्या पिकावरती भुरी सदृश्य जे रोग असतात, केवडा असेल, येलो वेन मोजॅक असेल, ह्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असतो. मग ह्या पिकाची पानं गळतात, जमिनीवर पडतात आणि नंतर ज्यावेळेस आपण रोपवाटिका तयार करतो, यावरील जी बुरशी आहे त्या रोपाच्या कवळ्या मुळीवरती हल्ला चढवते. तर त्या अनुषंगाने आता जर आपली पेरणी या ठिकाणी तुषारभाऊ झालेली आहे, पाणी देण्यापूर्वी आपल्याला ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस लगेच याची या ठिकाणी गच्च आणि दाट फवारणी करणं गरजेचं आहे. हाच मेसेज या व्हिडिओतून द्यायचा होता. तसेच या जे बियाणं या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे हे आपले मुसमाडे साहेब यांचं GM सीडचं राजवर्धन. आणि होय, प्रचंड प्रतिसाद या बियाण्याला, फार मोठ्या प्रमाणात मागणी GM सीडच्या राजवर्धन ह्या बियाण्याला शेतकरी बांधवांकडून आहे. तर काय आहे या बियाण्याचं वैशिष्ट्य? आकर्षक मजबूत पत्ती, गुलाबी रंगाचे कांदे, दीर्घकाळ साठवण क्षमता, एकाच आकाराचे कांदे आणि अधिक रोगप्रतिकारक क्षम असणारा हा वाण दिवसेंदिवस शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणात या वाणाला रिस्पॉन्स मिळत आहे, प्रतिसाद मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण राजवर्धन ह्या कांदा बियाण्याची लागवड करावी आणि दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करावी, हेच हा व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगायचं होतं.